नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. तर कापूस आणि सोयाबीन अनुदान वाटप कधी होणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर खूप सारे शेतकरी मित्र हे कमेंट करत होते की कापूस आणि सोयाबीन हे जे अनुदान आहे ते कधी वाटप केलं जाणार आहे आणि याबद्दलची अपडेट आली आहे आणि त्याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपणा सर्वांना माहित आहे की 2023 मध्ये खरीप हंगामासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनची लागवड केलेली होती त्यांना हेक्टरी 5000 रुपयाप्रमाणे जास्तीत जास्त 2 हेक्टर मर्यादेत 10,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याकडे कमीत कमी 20 गुंठे क्षेत्र आहे त्यांना 1000 रुपयाप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. तर हे अनुदान कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर 29 सप्टेंबर 2024 रोजी राज्यस्तरीय कृषी पुरस्कार व पीक स्पर्धा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी व अधिकारी यांच्यासाठीचे सन 2020, 21 व 22 या वर्षातील पुरस्काराचं वितरण करण्यात येणार होतं. या कार्यक्रमाचे जे होते ते CP Radhakrishnan Maharashtra राज्याचे राज्यपाल होते. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि या कार्यक्रमातूनच सांगण्यात आलेलं आहे की जे कापूस आणि सोयाबीनचे अनुदान आहे ते कधी वितरित करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की यांनी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा 68 लाख शेतकरी यांचा डेटा जो आहे तो शासनाकडे उपलब्ध झालेला आहे आणि त्यामधील 65 लाख शेतकरी जे आहेत त्यांना उद्यापासून म्हणजे 30 सप्टेंबर 2024 पासून 25,000 कोटी रुपये पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. कृषी विभागाकडे 68 लाख शेतकऱ्यांचा जो डाटा आहे तो उपलब्ध आहे आणि त्यामधील 65 लाख शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी 30 सप्टेंबर 2024 रोजी DBT मार्फत 2,500 कोटी रुपये वर्ग करण्यात येतील. म्हणजे उद्यापासून 65 लाख शेतकरी जे असतील त्यांच्या बँक खात्यावर कापूस आणि सोयाबीनचे अनुदान जे आहे ते जमा होण्यास सुरुवात होईल. हा पहिला टप्पा आहे. आणि यानंतर जे जे शेतकरी याच्यासाठी पात्र असतील, ज्यांची eKYC अजूनही पूर्ण झाली नाही त्यांची KYC पूर्ण होत आहे आणि त्यानंतर ते याच्यासाठी पात्र होतील आणि त्यांचे जे राहिलेले पैसे आहेत ते आता पुढील टप्प्यात हळूहळू वाटप केले जातील. तर हे असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. आता जे 65 लाख शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत त्यांना 30 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीन अनुदान DBT मार्फत त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.